तो हसरा चेहरा नाही कोणाला दुखवले, मनाचा तो भोळेपणा नाही केला मोठेपणा, सोडून गेली अचानक नव्हती कुणालाही याची जाण, पुन्हा परतून यावीस हीच आमची अपेक्षा, देव तुमच्या आत्म्यास शांती देवो हीच प्रार्थना. ओम चैतन्य फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर प्रदीप गुंजाळ यांच्या धर्मपत्नी, सचिव ओम चैतन्य foundation Shri G R Gunjal English medium school and junior college Alephata, कैलासवासी सौभाग्यवती मीनाताई प्रदीप गुंजाळ, वय वर्ष अठ्ठावन्न, यांचे सोमवार दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजता अल्पशा आजाराने निधन झाले. यांचा अंत्यविधी सोमवार दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता वडगाव आनंद येथे संपन्न होईल. शोकाकुल अध्यक्ष व संचालक ओम चैतन्य फाउंडेशन, प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व विद्यार्थी व पालकवृंद, Shri G R Gunjal English medium school and junior college Alephata, Om Chaitanya hospital सर्व डॉक्टर्स, वैद्यकीय अधिकारी व staff, Jai Hind college of nursing सर्व स्टाफ, विद्यार्थी व पालकवृंद, समस्त गुंजाळ परिवार व आप्तेष्ट, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई व टी व्ही वन जनसेवा न्यूज परिवाराकडूनही भावपूर्ण श्रद्धांजली.